नमस्कार, Kitchen 705 Marathi आपलं खूप खूप स्वागत. आज मी उडीदच्या डाळीचे वडे करणार आहे. हे बघा, ह्या वाटीने एक वाटी उडीदची डाळ 4-5 तास आधी भिजत घातली. बघा, भिजली आहे छान. तुम्ही ओव्हरनाईट पण भिजत घालू शकता. कोथिंबीर, 7-8 हिरवी मिरची आहे, वाटण करायचं आहे. 10-12 लसूण पाकळ्या, 2 इंच अद्रक, थोडा कढीपत्ता, हळद, धने पावडर, जिरे, मोहरी, मीठ आणि गरम मसाला. हे बघा, सर्वात आधी डाळीचं पाणी काढून घेऊया. 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे करायच्या वेळेस. चाळणीत काढली तरी चालेल. हे बघा, लसूण पाकळ्या, अद्रक याचं पूर्ण वाटण करून घेते. थोडा कढीपत्ताही घातला, अगदी थोडं जिरे घालते, अर्धा चमचा, थोडं मीठ, अगदी थोडं मीठ. याचं वाटण करून घेते. हे बघा, वाटण करून घेतलं. तर ह्या स्पॉटमध्ये डाळ पण वाटून घ्यायची, बारीक वाटायची, छान पकोडे होते. दोनदा वाटते. पाणी लागलं तर घालायचं अगदी थोडं, नाहीतर अशीच करायची. हे बघा, अशी छान बारीक वाटून घ्यायची. किंचित थोडं जाडं राहिलं तरी चालते. दुसरी पण ह्याचप्रमाणे वाटून घेते. बघा, पाणी नाही घातलं मी, तुम्हाला पाहिजे असेल तर अगदी थोडं घालू शकता. हे बघा, पकोड्या करता तेल गरम करते थोडं. हे बघा, आता हे पूर्ण वाटून झालं. यामध्ये अद्रक, लसूण, मिरचीची चटणी थोडी घालते. बघा, थोडा कोथिंबीर, अगदी थोडं मीठ, अर्धा चमचा. आता बघा, हे चांगलं फेटून घ्यायचं. ह्यामध्ये कांदे नाही घालत मी, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. ही महाराष्ट्रीयन डिश आहे, जास्त करून ही श्राद्धाच्या महिन्यात केल्या जाते. चांगलं असं 2-3 मिनिट फेटून घ्यायचं. हाताने करते मी, हाताने छान होते पकोडे, छान फुलते हाताने केलं की. असं चांगलं फेटून घ्यायचं.
हे बघा, आता थोडं टाकून पाहते तेल गरम झालं का तर व्हायचं आहे. हे बघा, गरम झालं आहे आता. हे बघा, असं पाणी घ्यायचं एका वाटीमध्ये, पाण्यात हात घालायचा असं आणि थोडे थोडे काढून घ्यायचे. तुम्ही चमचाने पण टाकू शकता, मी हातानेच घालते. जितके कढईमध्ये येईल तितके घालायचे. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. सुरुवातीला 2 मिनिट हलवायचं नाही, गॅस मी मोठाच ठेवला आहे. 2-3 मिनिट गॅस मोठाच ठेवायचा आणि नंतर मीडियम करून द्यायचा. हे बघा, छान गोल गोल निघतात. खूप छान भाजी होते याची. मी कांदे नाही घातले ह्यामध्ये, तुम्ही घालू शकता, पकोडे म्हणून पण करून खाऊ शकता. खूप छान भाजी होते याची. हे बघा, छान गोल गोल बघा झाले. असा कलर काढायचा. बघा, अशा प्रकारे सगळे काढून घेते. असं पाण्यामध्ये असा हात टाकायचा आणि नंतर काढायचे पकोडे. हे बघा, दुसरे पण झाले, काढून घेते. बघा, सगळे काढून झाले. आता भाजी फोडणी देते दुसऱ्या कढईमध्ये. हे बघा, 2 चमचा तेल घालते. भाजीला फोडणी देऊया. मोहरी फोडणीला, मोहरी तडतडते. जिरे घालते फोडणीत, थोडीशी हिंग. गॅस थोडा लहान ठेवायचा. थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर थोडं झाकून घालायचं, कारण कढीपत्त्यामध्ये पाणी असते, उडू शकते. आता ह्यामध्ये बघा मिरचीची चटणी. आता मिरचीची चटणी तुम्हाला जितकी गरज आहे तितकी कमी जास्त तिखट तुम्ही करू शकता. तेलामध्ये चटणी होऊ देते. हे बघा, 2 मिनिट तेलात शिजू द्यायची चटणी, भाजी तिखट नाही लागत मग. हे बघा, थोडी हळद घालते ह्यामध्ये, धने पावडर 1 चमचा, गरम मसाला, तिखट नाही घालत, मिरची घातली आहे मी, मिरचीची करत आहे. तेलामध्ये आणखी थोडी होऊ देते, अर्धा मिनिट.
हे बघा, यामध्ये गरम पाणी घालते. आता ग्रेव्ही तुम्हाला किती करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हे बघा, आता मी 2-3 पकोड्याचं पीठ ठेवलं होतं मी, यामध्ये थोडं ग्रेव्ही घट्ट यावी म्हणून यामध्ये थोडं शिजवून घेते. जास्त नाही शिजवायची कारण ग्रेव्हीसोबत शिजते मग नंतर. आता गरम पाणी ठेवलं बाजूला, गरम पाणी घालते. हे पकोड्याला थोडं पाणी जास्त पाहिजे, उकळी येऊ द्यायची आता. हे बघा, हे वाटणचं सगळं पाणी यामध्ये घालून द्यायचं, छान ग्रेव्ही घट्ट येते. मीठ घालते आवश्यकतेनुसार, 1 चमचा. उकळी येऊ देते, चांगलं 2-3 मिनिट उकळू द्यायचं. हे बघा, चांगलं 2-3 मिनिट पाणी शिजू द्यायचं. ह्यामध्ये पकोडे घालते, आणखी 2-3 मिनिट शिजू द्यायचं. पकोडे घातल्यानंतर हे बघा, झाली आता भाजी. थोडा कोथिंबीर घालते. बघा छान ग्रेव्ही पातळ असली तर काय करायचं, थोडं गव्हाचं पीठ भिजवून घातलं तरी चालते. बघा छान मोठ फुलते याच्यामध्ये पकोडे. बघा थोडं थंड झालं की आणखी मऊ येते. हे बघा छान थोडा कोथिंबीर वरून डेकोरेशन. बघा खूप छान होते अशी भाजी, हिरव्या मिरचीची चटणीची भाजी. यामध्ये तिखट नाही घातलं मी, तिखट पण घालू शकता मिरचीच्या ऐवजी. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.